वर्धा येथील आर्वी नगरपालिकेच्या निवडणुकीपूर्वीच काँग्रेसमधील अंतर्गत वाद हा आता चव्हाट्यावर आल्याचं पाहायला मिळत आहे. काँग्रेस पदाधिकारी शैलेश अग्रवाल आणि बाळा जगताप गट आमने सामने आल्यानं नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराला फटका बसण्याची शक्यता वर्तवण्यात येते आहे. पुण्यातील भोर नगरपालिका निवडणुकीमध्ये भाजप विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस असा सामना होणार आहे आणि दोन्ही पक्षांच्या उमेदवारांनी यासाठी अर्ज दाखल केलेले आहेत. यामुळे संग्राम धोपटे आणि शंकर मांडेकरांची प्राणप्रतिष्ठा लागली आहे. नांदगाव नगर परिषद निवडणुकीमध्ये शिवसेना आणि भाजप आमने सामने आले आहेत. तर राष्ट्रवादी काँग्रेस स्वबळावर निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतीये, तर महाविकास आघाडीकडून ठाकरेंच्या शिवसेनेचे संतोष गुप्ता नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत. पंढरपूर नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक 5 मधून भाजपकडून कुसुम जगन्नाथ परसंडे यांचा एकमेव उमेदवारी अर्ज दाखल झालाय. पंढरपुरामध्ये भाजप उमेदवार त्यामुळे बिनविरोध होत असल्यानं भाजप उमेदवारांची निवडणूक बिनविरोध होत असल्याचं समोर येत आहे. त्यामुळे ही विजयी सलामी असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. जुन्नर नगर परिषदेमध्ये महायुतीत बिघाडी झाली असून भाजप अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिंदेची शिवसेना हे तिन्ही पक्ष वेगवेगळे लढणार आहेत. महाविकास आघाडी या ठिकाणी एकत्रित निवडणुकीला सामोरं जाणार होती असं वाटत असतानाच आता महाविकास आघाडीकडून सुद्धा काँग्रेस बाहेर पडल्याची प्राथमिक चर्चा समोर येते. बीड नगरपालिका निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून आमदार विजय सिंग पंडित हे सक्रिय झालेत, तर शरद पवार गटाकडून पाहायचं झाल्यास आमदार संदीप क्षीरसागर यांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. भाजपच्या नेत्या मंत्री पंकजा मुंडे यांनी डॉक्टर योगेश क्षीरसागर यांच्या माध्यमातून फिल्डिंग लावली असल्याचंही म्हटलं जात आहे. नामनिर्देशन अर्ज सादरीकरणाच्या अखेरच्या दिवशी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील चारही नगर परिषदांकरिता एकूण 359 नामनिर्देशन पत्र दाखल झालेले आहेत. अर्जांची छाननी होणार असून 21 नोव्हेंबरला अर्ज मागे घेण्याची अंतिम तारीख आहे.
महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राजकीय समीकरण झपाट्यानं बदलताना पाहायला मिळत आहेत. अनेक वर्ष उद्धव ठाकरे यांच्या पाठीशी ठामपणे उभ्या असणाऱ्या डबेवाल्यांनी त्यांची साथ सोडली आहे आणि महायुतीला पाठिंबा जाहीर केलेला आहे. बिहारमध्ये प्रचंड बहुमत मिळवलेल्या नितीश कुमार यांच्या नेतृत्वाखालील एनडीए सरकारचा शपथविधी 20 नोव्हेंबरला पाटण्यातील भव्य गांधी मैदानात होतोय. नव्या मंत्रिमंडळामध्ये 6 आमदारांमागे एक मंत्री असं सूत्र ठेवण्यात आल्याची माहिती मिळतेय. मे महिन्यापासून ऑक्टोबर पर्यंत अखंडपणे सुरू राहिलेला पाऊस, अतिवृष्टी यामुळे कांद्याचं मोठं नुकसान झालंय. हंगामाचं गणित पूर्णपणे त्यामुळे बिघडलं असून सप्टेंबर अखेरीस किंवा मग ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात येणारा जो लाल कांदा आहे तो अजूनही त्यामुळे बाजारात आलेला नाही आणि यावर्षी कांदा आणखी स्वस्त होणार की महागणार याबाबतचा अंदाज सध्या लावणं कठीण झालेलं आहे. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.